नमस्कार मित्रांनो, तुमच्यामुळेच माझा हा यूट्यूबचा प्रवास यशस्वी झाला आहे. तुम्ही नेहमीच माझ्या व्हिडिओंना सपोर्ट केला, प्रेम दिलं, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
चल बस, रुलाएगा क्या?
आपला आजचा जो व्हिडिओ आहे तर तो फक्त तुमच्या ओपिनियनसाठी होणार आहे. कारण तुम्हाला माहिती आहे का, कुक्कुटपालनामध्ये बऱ्याच लोकांना योग्य मार्गदर्शन आणि योग्य वेळेत मिळत नाही. कोंबड्यांची पिल्ली खरेदी करताना कोणती काळजी करायची, त्यांचं लसीकरण कसं करायचं, शेडचं नियोजन कसं असलं पाहिजे, असे बरेच प्रश्न. अशा बऱ्याच प्रश्नांची उत्तरं शोधण्यात त्यांचा वेळ जातो.
अरे कहना क्या चाहते हो?
म्हणूनच मी एक मोठी सिरीज तयार करायचा विचार करत होतो. या सिरीजमध्ये लहान पिल्लांच्या खरेदीपासून तर त्यांच्या थेट विक्रीपर्यंत हे जे सर्व टप्पे आहेत, तर ह्या सर्व टप्प्यांच्या वरती आपण सविस्तर चर्चा करणार आहे. मी या सिरीजमध्ये कोणकोणते विषय कव्हर करणार आहे तर पिल्लांची गुणवत्ता कशी ओळखावी, आदर्श शेडचे नियोजन कसे असावे, पिल्लांचा ब्रूडिंग हॉल हा कसा असावा, हा व्यवसाय करत असताना आपल्यामध्ये कोणकोणते गुण असायला हवेत, तसेच योग्य पुरवठादाराची निवड कशी करावी. आता माझा तुम्हाला एकच प्रश्न आहे की तुम्ही ही सिरीज पाहण्यासाठी एक्सायटेड आहात का? जर असाल तर कमेंट बॉक्समध्ये येस लिहा, कारण तुमच्या या प्रत्येक कमेंटमुळे मला ही सिरीज करण्यासाठी एक प्रेरणा मिळेल. तुमच्या या कमेंटची मी वाट पाहतोय. धन्यवाद.